तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
कोंगनोळीत किल्ले सिंधुदुर्गहून आणलेल्या शिवज्योतीचे जल्लोषी स्वागत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कवठे महांकाळ तालुक्यातील 35 युवक दिनांक 17 फेब्रुवारी रोजी जलदुर्ग किल्ले सिंधुदुर्ग येथे शिवज्योत आणण्यासाठी रवाना झाले होते. सिंधुदुर्गच्या जिल्हा सत्र न्यायाधीश सौ संपूर्णा दादासाहेब गुंडेवाडी यांच्या हस्ते शिवज्योत प्रज्वलित करण्यात आले. यानंतर शिवज्योत पथक कोंगनोळीकडे रवाना झाले. 19 फेब्रुवारी शिवजयंती दिवशी शिवज्योतीचे कोंगनोळीत तमाम शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये जल्लोषी स्वागत करण्यात आले. महिला भगिनींनी जल अर्पण करून आणि निरांजनीने ओवाळून शिवज्योतीचे स्वागत केले. श्री शिवभवानी बहुउद्देशी सामाजिक विकास प्रतिष्ठान कोंगनोळीच्या वतीने शिवजयंती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना महाराष्ट्र राज्याचे माजी पाटबंधारे राज्यमंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते. शिवजयंतीच्या निमित्ताने विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. याशिवाय कीर्तन आणि भव्य मिरवणूक यामुळे वातावरण शिवमय बनले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने कोंगनोळी परिसर दणाणून गेला होता. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.